कलिंगड या फळाचा इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये काय उपयोग होतो, कधी होतो, कधी होत नाही, याचबरोबर कलिंगडाचे आपल्या शरीरावरती इतरही काही परिणाम होतात, फायदे होतात, याबद्दल आजच्या या व्हिडिओमधून आपण माहिती पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ देखील नेहमीप्रमाणे इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट अशी राहील की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहता Dr Vinayak Shinde Gynecologist Pune हा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. कलिंगडाला natural viagra असं म्हटलं जातं. खरं तर यावरती आणखी बरेचसे रिसर्च सुरू आहेत, परंतु काही स्टडीच्या आधारावरती याला natural viagra असं म्हटलं जातं. वायग्रा हे एक ब्रँड नेम आहे. यामध्ये सेल्डिनाफिल नावाचं औषधी द्रव्य असतं. हे औषधी द्रव्य काय काम करतं तर पेनिसमधील ब्लड फ्लो इन्क्रीज करण्याचं काम करतं, त्यामुळे इरेक्शन होण्यासाठी मदत होते. हेच कार्य कलिंगड देखील करतं, परंतु थोडंसं वेगळ्या प्रकारे करतं. कलिंगडामध्ये सिट्रुलिन नावाचं एक घटक द्रव्य असतं. हे एक अमायनो ॲसिड असतं. सिट्रुलिनचं पुढे रूपांतर अर्जिनिनमध्ये होतं, हे सुद्धा एक अमायनो ॲसिड असतं. अर्जिनिन पुढे नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होतं आणि हे नायट्रिक ऑक्साईड काय करतं तर ब्लड वेसल ज्या असतात म्हणजे रक्तवाहिन्या, त्यांना ओपन करण्याचं काम करतं, वाईड करण्याचं काम करतं, जेणेकरून रक्तप्रवाह सुरळीतपणे पार पडतो किंवा ब्लड फ्लो उत्तमरित्याने होतो. त्यामुळे पेनिसमध्ये इरेक्शन होण्यासाठी मदत होते. हेच कार्य हृदयामध्ये देखील होतं. हृदयामध्ये देखील रक्तवाहिन्या असतात. सिट्रुलिन आणि नायट्रिक ऑक्साईड हृदयामधील रक्तवाहिन्या देखील वाईड करण्याचं, एक्सपांड करण्याचं काम करतं, जेणेकरून हृदयामधला रक्तप्रवाह चांगल्या प्रकारे काम करू लागतो, सुरळीतपणे पार पडतो, ब्लड फ्लो इन्क्रीज होऊन हृदयाचं कार्य देखील उत्तमरित्याने होते. त्यामुळे ब्लड प्रेशर कमी होण्यासाठी मदत होते. याचबरोबर कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी काही द्रव्य वॉटरमेलनमधली हृदयासाठी उपयुक्त असतात. त्यामुळे ओव्हरऑल हृदयाचं आरोग्य, शरीराचं आरोग्य उत्तमरित्याने राहते. त्यामुळे ज्या व्यक्तींमध्ये वायग्रा देऊ शकत नाही किंवा ज्यांना वायग्रा घ्यायची नाही, याशिवाय चेस्ट पेन असेल, हार्ट डिसीज असेल, अशा व्यक्तींमध्ये कलिंगड हा एक बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये कोणत्या प्रकारचे सिरियस साईड इफेक्ट देखील नसतात. त्यामुळे ज्यांना वायग्रा घ्यायची नाही किंवा ताठरतेच्या कोणत्याही गोळ्या घ्यायच्या नाहीत, अशा पेशंटमध्ये कलिंगड हा एक ऑप्शन चांगला मानण्यात येतो. कलिंगड हे एक पाणीदार फळ आहे. कलिंगडाच्या ज्यूसमध्ये सिट्रुलिनची मात्रा अधिक असते. कलिंगडाचा ज्यूस हा इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये उपयुक्त मानला जातो. विशेषतः आर्टिओजेनिक erectile dysfunction यामध्ये रक्तप्रवाह कमी झालेला असतो, त्यामुळे रक्तप्रवाह वाढवण्यासाठी सिट्रुलिन आणि आर्जिनिन हे उपयुक्त असतात. त्यामुळे कलिंगडाचा ज्यूस हा आर्टिओजेनिक इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते.
आता एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की वायग्रा इतका कलिंगड उपयुक्त नसेल किंवा इफेक्टिव्ह नसेल, परंतु ज्या पेशंटमध्ये आपण वायग्रा देऊ शकत नाही अशा पेशंटमध्ये कलिंगडाचा ज्यूस किंवा कलिंगड आपण बेस्ट ऑप्शन मानला जाऊ शकतो. याचबरोबर आणखी एक गोष्ट मी तुम्हाला इथे प्रकर्षाने सांगू इच्छितो की पुढील वाक्य व्यवस्थित ऐका. ज्या पेशंटमध्ये वायग्रा काम करत नाही किंवा वायग्रा घेऊन सुद्धा erectile dysfunction इम्प्रूव्ह होत नाही किंवा वायग्रा घेऊन सुद्धा इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये विशेष फरक पडत नाही, अशा पेशंटमध्ये कलिंगड खाऊन सुद्धा विशेष परिणाम होणार नाही. कारण कलिंगड जे कार्य करतं आणि वायग्रा जे कार्य करतं ब्लड फ्लो वाढवण्याचं, ते सेम कार्य असतं. त्यामुळे वायग्रा खाऊन ज्या पेशंटमध्ये फरक पडत नाही त्या पेशंटमध्ये अल्टरनेटिव्ह म्हणून आपण कलिंगडाचा जर वापर केला तर त्याचा देखील तितकासा परिणाम होणार नाही. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पेनिसचं इरेक्शन होण्यासाठी तीन घटक महत्त्वाचे असतात. एक म्हणजे ब्लड फ्लो, दुसरा म्हणजे नर्व सप्लाय आणि तिसरा म्हणजे मसल स्ट्रेंथ. ज्या पेशंटमध्ये ब्लड फ्लो इन्क्रीज होऊन देखील परिणाम दिसून येत नसतील तर त्यामध्ये बाकीचे दोन घटक म्हणजे नर्व सप्लाय व्यवस्थित आहे का, मसल स्ट्रेंथ म्हणजे पेनिसची मसल स्ट्रेंथ व्यवस्थित आहे का, या गोष्टी तपासून घेणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी कोणती कारणं आहेत हेही पाहणं खूप गरजेचं असतं. म्हणजे ब्लड फ्लो बरोबर आणखी जर विचार करायला गेला तर नर्व डॅमेज हा एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. आणि एक सर्वात महत्त्वाचा आणखी एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगू शकतो की जर तुमचे सिरियस रिलेशनशिप प्रॉब्लेम चालू असतील, म्हणजे तुमचे पती पत्नीचे नाते प्रेमाचे राहिले नसेल, एकमेकांशी शारीरिक संबंध व्यवस्थित राहिले नसतील, म्हणजे पती पत्नीमध्ये मतभेद असतील, भांडणं असतील, त्यांचं एकमेकाशी पटत नसेल, तर हेही कारण इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे तोही विचार करण्यात यावा. म्हणजे blood flow, nerve supply, muscle strength, त्याचबरोबर आपलं घरातलं वातावरण, पती पत्नीचं रिलेशनशिप यांचा देखील इरेक्टाईल डिस्फंक्शनवरती परिणाम झालेला दिसून येतो. त्यामुळे या सर्वांगीण गोष्टीचा विचार करण्यात यावा. इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी कोणते कोणते घटक कारणीभूत असतात, त्यासाठी काय उपाययोजना करता येईल, या सर्वांवरती आपण दोन डिटेल व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या दोन्ही व्हिडिओची लिंक खाली याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते दोन व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनबद्दल संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शनमधील लिंक ओपन करून ते दोन्ही व्हिडिओ पाहू शकता. तर कलिंगडाचा इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये काय उपयोग आहे, ते कधी उपयुक्त असतं, कधी नसतं, याबद्दल माहिती आता आपण पाहिली. आता थोडक्यात कलिंगडाचे शरीरावरती इतर काय फायदे आहेत तेही आता आपण पाहूयात. कलिंगडामध्ये बरेचसे न्यूट्रिएंट्स असतात, विटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, magnesium, potassium, vitamin A, vitamin C, याचबरोबर अँटीऑक्सिडंट असतात, याचबरोबर सिट्रोलिन, लायकोपिन, कुकुरबिटासिन असे निरनिराळे घटकद्रव्य असतात. या सर्वांचा शरीरावरती खूप चांगला परिणाम बघायला मिळतो. कलिंगड हे एक पाणीदार फळ आहे. सध्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कलिंगड खाल्लं पाहिजे. कलिंगड हे शरीराला ताजंतवानं ठेवण्याचं काम करतं.
उष्णता कमी करण्याचं काम करतं, तहान भागवण्याचं काम करतं, ॲसिडिटी कमी करण्याचं काम करतं, उष्माघातापासून रक्षण करण्याचं काम करतं. याचबरोबर कलिंगडामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे तसेच फायबरही काही प्रमाणात असल्यामुळे वेट लॉस करण्यासाठी किंवा वेट मॅनेजमेंटमध्ये सुद्धा कलिंगड फायद्याचं ठरतं, कारण कलिंगड खाल्ल्यामुळे पोट भरल्याची अनुभूती येते. त्यामुळे वेट मॅनेजमेंट करण्यासाठी किंवा ओबेसिटी कमी करण्यासाठी कलिंगडाचा फायदा होतो. डायजेशनमध्ये उपयुक्त आहे, डायजेशन इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत करतं. याचबरोबर मेटाबॉलिक डिसऑर्डरमध्ये सुद्धा कलिंगड उपयुक्त आहे. याचबरोबर कलिंगड हार्ट डिसीजमध्ये सुद्धा कसं उपयुक्त आहे हेही आपण पाहिलं. त्याचबरोबर कलिंगडाचा अँटी कॅन्सरस देखील उपयोग आहे. याचबरोबर कलिंगड बोन हेल्थमध्ये, जॉईंट हेल्थमध्ये, मसल्समध्ये काम करतं. विशेषतः एक्सरसाइज नंतर मसलला जो सोरनेस येतो तो सोरनेस कमी करण्यासाठी काम करतं, इन्फ्लेमेशन कमी करण्याचं काम करतं, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्याचं काम करतं, स्किनमध्ये चांगलं आहे, डोळ्यांसाठी चांगलं आहे. डायबिटीसबद्दल बोलायचं झालं तर काही जण डायबिटीसमध्ये खायला सांगतात, काही जण खाऊ नका असं म्हणतात, पण कोणतीही गोष्ट प्रमाणापेक्षा जर शरीरात अधिक झाली तर त्याचा नक्की इफेक्ट होतो. त्यामुळे डायबिटीस असणाऱ्या पेशंटमध्ये 1 ते 2 फोडी फ्रेश कापलेलं कलिंगड खायला काही हरकत नाही, परंतु डायबिटीसच्या पेशंटनी ज्यूसच्या स्वरूपात किंवा वरून शुगर ॲड करून कृपया कलिंगड घेऊ नये. जर तुमची शुगर नियंत्रणात नसेल तर वेळोवेळी डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्यायलाही काही हरकत नाही. काही रिसर्चच्या आधारावरती असंही सांगता येईल की इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करण्याचं ते काम करतं. कलिंगड हे डेंटल प्रॉब्लेमसाठी चांगलं आहे, अस्थमासाठी चांगलं आहे, डायुरेटिक प्रॉपर्टी आहे. कलिंगड नर्व फंक्शन चांगलं करण्यासाठीही मदत करतं. कलिंगड हे आपण कापून खाऊ शकतो, सॅलडच्या स्वरूपात खाऊ शकतो, ज्यूसच्या स्वरूपात घेऊ शकतो, याचबरोबर स्मूदीच्या स्वरूपात घेऊ शकतो. याचबरोबर कलिंगडाच्या बिया रोस्ट करून देखील आपण खाऊ शकतो. अशा प्रकारे कलिंगड खाऊन आपण कलिंगडाचे विविध फायदे घेऊ शकतो. ओव्हरऑल कलिंगडाचा जर विचार करायला गेलं तर हे एक बेस्ट फ्रूट आहे, मॅजिक फ्रूट देखील म्हणू शकतो आपण याला, किंवा सुपर फूड म्हणू शकतो, सुपर फ्रूट म्हणू शकतो, कारण कलिंगडाचे इतके सारे फायदे मी तुम्हाला आता सांगितले. आजच्या व्हिडिओमधून आपण कलिंगडाचे फायदे पाहिले. याचबरोबर इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये कलिंगडाचा काय रोल आहे, कधी उपयुक्त आहे, कधी उपयुक्त नाही हेही पाहिलं. इरेक्टाईल डिस्फंक्शनवरती 2 व्हिडिओ आहेत, इम्पॉर्टंट व्हिडिओ आहेत, माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत. याच व्हिडिओच्या शेवटी जी एंड स्क्रीन येते त्यामध्ये देखील ते दोन्ही व्हिडिओ मी लावण्याचा प्रयत्न करेल. ते दोन्ही व्हिडिओ नक्की पहा, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत, इतरांनाही शेअर करा. आज इथेच थांबतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you, take care आणि बाय बाय.